वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य तेरावा वर्धापन दिन पुणे जिल्हा वारकरी साहित्य परिषद आणि हवेली तालुका वारकरी साहित्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने कुंजीर लॉन्स, कुंजीरवाडी, तालुका हवेली येथे मोठ्या वारकरी बांधवांच्या उपस्थितीत संपन्न झाला. वारकरी साहित्य परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्त परायण विठ्ठल महाराज पाटील आणि पुणे जिल्हा वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज हांडे यांच्या शुभहस्ते आप्पासाहेब खंडागळे यांना त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल वारकरी सेवा गौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. त्याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष हरिभक्त परायण ज्ञानोबा महाराज कुंजीर, जिल्हा महिला अध्यक्ष सविता गवते, महाराष्ट्र सागर कामगार नेते तात्यासाहेब काळे, हवेली तालुकाध्यक्ष हरिभक्त परायण विठ्ठल महाराज गावडे, कला गोविंद शिक्षण प्रसारक मंडळ संस्थापक आदी समस्त वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने उपस्थित होते. Santosh Raikar, star Maharashtra news, Rajgurunagar.